नमस्कार, मी योगेश आंबावले, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत. आपण पाहू शकता मागे Chhatrapati Shivaji Maharaj Mandir shaktipeeth आपला कदाचित सहावी वेळ असावी आणि यापूर्वी आपण जेव्हा हे मंदिर बनवलं त्यावेळेस देखील आलो होतो 2-3 वेळेस, त्यानंतर उद्घाटन देखील आलो होतो. त्याच्या व्यतिरिक्त अजूनसुद्धा 3-4 व्हिडिओ आपण केलेले आहेत. त्यानंतर आज पुन्हा आलेलो आहोत. एकंदरीत ही सहावी का सातवी वेळ आहे आपली. Chhatrapati Shivaji Maharaj Mandir shaktipeeth, शिवक्षेत्र, मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र. Chhatrapati Shivaji Maharaj Mandir Shri क्षेत्र शक्तिपीठ, मराडेपाडा, भिवंडी. तुम्ही पाहू शकता मंदिराच्या बाजूला किती मोठा परिसर आहे, प्रशस्त अशी जागा आहे पार्किंगसाठी आणि समोर नाश्ता वगैरे करण्यासाठी बरेच दुकानं आहेत, हॉटेल्स आहेत. आणि तसेच चपला काढण्यासाठी आपल्याला जे जागा लागते ती देखील इथे उत्तम प्रकारे ठेवण्यात आलेली आहे. आणि पार्किंगचे चार्जेस आहेत ते फक्त चार्जेस तेवढे पे करावे लागतात, 10 रुपये 20 रुपयाचे काय आहेत ते. आणि मंदिराच्या बाहेरच प्रशस्त अशी शंकराची भव्य अशी मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला तुम्ही पाहू शकता अजून देखील महादरवाजा देखील दिसत आहे तुम्हाला. आणि हा पूर्ण परिसर मंदिराच्या बाहेरचा. सर्वप्रथम आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला फक्त Chhatrapati Shivaji Maharaj Mandir जो बाहेरून हिस्सा आहे तो दाखवेल आणि काही क्लिप जे आहे ते आतमध्ये 1-2 क्लिप्स ते दाखवेल. अदरवाईज पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि मंदिराच्या बाहेरच या तुम्ही पाहू शकता आपले मावळे घोडे हत्ती वगैरे घेऊन कसे उभे आहेत, त्यांचे खूप सुंदर असे पुतळे बनवलेले आहेत. मंदिराबाहेर दरवाजावर लिहिलेली एक विनंती, कृपया आपले पाळीव प्राणी मंदिरात आणू नका. मंदिर एक पवित्र ठिकाण आहे आणि तिथे प्राण्यांना आणल्यास इतरांना गैरसोयीचा सामना करावा लागू शकतो. आपण सर्वांनी नियमांचे पालन करावे अशी अपेक्षा आहे. वरती मशाल आणि हा महादरवाजा. चला, हे आउट आहे, हे इन आहे. मंदिरात प्रवेश केल्या गेल्या खूप छान वाटले, कारण आताची सुट्टी असल्या कारणाने जे काय आपल्या मराठी शाळा आहेत त्यातील काही शाळांनी आपल्या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना फिरण्यासाठी सहल, एक छोटीशी सहल म्हणून इथे या मंदिरात आणलेले. खूप छान वाटले पाहून.
झाले का फोटो सगळ्यांचे? ये श्लोक नाही माझ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नमस्कार. आज आम्ही अखिल महिला परिषदेच्या सर्व ज्येष्ठ भगिनी इथे शिवाजी महाराजांच्या दर्शनाला आलोय आणि त्यांचे विचार आपण आपल्यामध्ये रुजवायचा विचार करायचा आहे सगळ्यांनी. आपण विश्वास सरांनी आपल्याला माहिती दिलेलीच आहे, तसंच दीपक सर देखील आपल्याला बऱ्यापैकी सगळं सांगितलेलं आहे. तर मी त्यांचे आभार मानते आणि त्या ट्रस्टचे आभार मानते की त्यांनी एवढं सुंदर मंदिर इथे बांधलेलं आहे. त्यामुळे आपल्याला आज सगळ्या सोयी इथे मिळणार आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. डोंबिवली ग्रुप आहे अखिल महिला परिषद.
ग्रुप पहिल्यांदा.
पहिल्यांदा.
डोंबिवली.
महाराजांची प्रसन्न मुद्रा पाहून चार शब्द बोलते. जन्मोजन्मी आस असावी एक अंतरात, शिवाजी महाराजांची कास धरणी व्हावे गुणवंत, सेवा मैया प्रेमाची ही फुलवा फुलवात, येईल तुमच्या सहवासाला शिवाजी महाराज रूपी ज्योत.
श्री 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 Chhatrapati Shivaji Maharaj की रणधुरंधर सरदार छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी.
जय. जय. जय शिवाजी. भिवंडी येथून साधारणतः 17 किलोमीटर अंतरावर भिवंडी वाडा रोडवर हे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर आहे. सरळ आपण प्रवेश भिवंडी वाडा रोडने प्रवास करताना 13 किलोमीटर सरळ गेल्यास महापोली गाव लागते आणि तिथून 4 किलोमीटर आतमध्ये मराडेपाडा गाव.